कृषिमंत्री Manikrao Kokate यांचा रमीचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर अगदी थोड्याच वेळात ते पत्रकार परिषद घेणार आहेत आणि भूमिका मांडणार आहेत. मुख्यमंत्र्यांनी अजित पवारांकडे आपली नाराजी व्यक्त केली आणि त्यानंतर अजित पवारांनी देखील Manikrao Kokate फोन केल्याची सूत्रांची माहिती आहे. या पार्श्वभूमीवरच कोकाटे आज भूमिका मांडणार आहेत असं कळतंय. विरोधकांकडून कोकाटेंच्या राजीनाम्याची जोरदार मागणी होतीये. त्यामुळेच कोकाटे आता स्पष्टीकरण दिल्यानंतर पत्रकार परिषदेतनं नेमकं काय बोलणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी कोकाटेंचे कान टोचलेत.
की अतिशय चुकीचं आहे. अशा प्रकारे विधानभवनामध्ये ज्यावेळेस चर्चा चालते त्यावेळेस आपलं कामकाज नसलं तरीही आपण त्या ठिकाणी सिरियसली बसणं गरजेचं आहे. साधारणपणे एखादे वेळेस असं होतं की तुम्ही कागदपत्र वाचता, बाकी गोष्टी वाचता, पण रमी खेळतानाचा व्हिडिओ हा काही निश्चितच योग्य नाही. अर्थात त्यांनी त्या ठिकाणी खुलासा देखील दिलेला आहे की मी काही रमी खेळत नव्हतो, अचानक ती पॉपअप झाली. पण ते जरी त्यांनी सांगितलेलं असलं तरी एकूण जे काही घडलेलं आहे ते काही आम्हाला भूषणावं नाही.
तर कोकाटेंच्या पत्रकार परिषदेत त्या ठिकाणी मोठा पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आलाय. नाशिकमध्ये Manikrao Kokate यांची पत्रकार परिषद आहे आणि याच ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. अर्थातच कोणतीही दुर्घटना घडू नये याची काळजी घेतली जाते, कारण जनभावना अतिशय प्रक्षोभक आहेत. खास करून शेतकरी आणि छावा संघटना या सुद्धा प्रचंड आक्रमक पद्धतीनं या संपूर्ण प्रकरणावरती बोलतायत आणि त्यामुळेच मोठा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलाय. एकीकडे शेतकऱ्यांचे प्रश्न हे गंभीरपणे मांडत नसताना त्यावरनं सुद्धा नाराजी व्यक्त होते आणि त्यातच आता या रमीनं आणखीनच मोठा मोठा डाव हा टाकलेला आहे कोकाटेंच्या पारड्यात. या संदर्भात बोलूयात, सागर कुलकर्णी आपल्या सोबत आहेत, तसंच राहुल कुलकर्णी सुद्धा आपल्या सोबत आहेत. सागर, ज्या पद्धतीचा हा डाव ते खेळलेले आहेत त्यावरनं तो उलटलेला पाहायला मिळतोय. सध्या पोलीस बंदोबस्त सुद्धा तैनात करण्याची वेळ येते, काय निर्णय घेऊ शकतात आता कोकाटे?
मुळात अजित पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं वेगवेगळे कार्यक्रमाचं आयोजन Manikrao Kokate यांनी केलेलं आहे आणि त्याची पत्रकार परिषद असल्याची पहिल्यांदा प्राथमिक माहिती मिळते. दुसरा मुद्दा असा आहे की Manikrao Kokate राजीनामा द्यावा का, यावरनं राष्ट्रवादीमध्ये दोन मतप्रवाह आहेत. एका बाजूला अजित पवारांवर प्रचंड दबाव त्यांच्या मित्रपक्षांचा वाढतोय, तर दुसरा अजित पवारांच्याच पार्टीमध्ये थेट राजीनामा घेतला तर धनंजय मुंडे नंतरनं दुसरी जी विकेट आहे ती थेट अजित पवारांच्याच पार्टीतनं पडेल असं एक म्हटलं जातं. आणि मुद्दा असा उपस्थित राहतो की फक्त मग अजित पवारांच्याच पार्टीच्या नेत्यांनी राजीनामे का द्यावेत? एका बाजूला एकनाथ शिंदेच्या पार्टीचे एक एक नेते ज्या पद्धतीने वादग्रस्तामध्ये संजय शिरसाट घ्या, संजय राठोड घ्या किंवा अर्थात संजय गायकवाड हे आमदार आहेत, पण हे दोन मंत्री असतील किंवा मग भुमरेंसारखे नेते खासदारांवर जे आरोप केलेले इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये झालेले आहेत, भरत गोगावलेंवर मोठ्या प्रमाणामध्ये वेगवेगळे आरोप होत आहेत त्यांच्या खात्याच्या अनुषंगाने, त्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत असताना फक्त मग कोकाटेंचाच बळी का असा एक मतप्रवाह आहे राष्ट्रवादीमध्ये. या सगळ्या गोष्टीच्या पार्श्वभूमीवर असा एक कयास लगावला जातोय की Manikrao Kokate कदाचित आजच्या या प्रेस कॉन्फरन्समध्ये स्वतःचा राजीनामा किती देतील याविषयी शंका व्यक्त जरी करत असले तरी मित्रपक्षांकडनं ज्या पद्धतीने दबाव वाढवला जातोय यामुळे कदाचित त्याबाबतचा काही स्टँड स्पष्ट करतायत का? राज्याच्या मुख्यमंत्र्यांची भाषा स्पष्ट आहे, ती काही फार चांगली आहे अशा तर दिसत नाही. आता जर आपण प्रतिक्रिया ऐकली तर स्पष्ट नाराजी त्यांनी बोलून दाखवलेली आहे आणि अजित पवारांनी सुद्धा Manikrao कोकाटेंना कानपिचका दिल्याची माहिती आत्ता समोर येत आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर Manikrao Kokate आत्ताची जी पत्रकार परिषद असेल ती फार महत्त्वाची मानावी लागणार आहे, कारण की कोकाटेंचा जो स्टँड असणार आहे याच्यावर फार काही गोष्टी पुढच्या डिपेंडेंट राहणार आहेत.
नक्कीच सगळं
मुळात कोकाटे यांनी स्वतः राजीनामा देऊन पार्टीला स्वतः फुलटॉस देत आहेत का, की मित्रपक्षांच्याच दबावाखाली अखेर अजित पवारांना त्यांच्या वाढदिवसादिवशी कोकाटेंनाच काही गिफ्ट द्यावं लागतंय का, हे पाहणं गरजेचं राहील. प्रज्ञा.
नक्कीच. रविकिरण देशमुख सुद्धा आपल्या सोबत आहेत, ज्येष्ठ पत्रकार आपल्या सोबत आहेत. रविकिरणजी, मुळात कोकाटेंचा स्वभाव बघता आणि ज्या पद्धतीनं स्पष्टीकरण ते देत आहेत ते पाहता खरंच ते राजीनामा देतील का? कारण इतकं सगळं होऊन अगदी शेंबडं पोरगं सांगेल की ते स्वतः गेम खेळतात, मात्र तरीही पॉपअप झालं आणि मी व्हिडिओ जो आला त्याच्यात ऍड आली अशी सगळी कारणं देत आहेत. कितपत पटतंय हे आणि खरंच ते राजीनामा देण्याच्या भूमिकेत असतील का?
राजीनामा कुठलाही राजकारणी सहजासहजी देत नाही, कारण करिअरला फार मोठा ब्रेक लागतो आणि कुठल्याही कॉन्ट्रोव्हर्सीच्या म्हणजे वादग्रस्त मुद्द्याच्या पार्श्वभूमीवर राजीनामा देणं म्हणजे स्वतःच्या करिअरला मोठा ब्रेक लावून घेणं असं मानलं जातं. त्यामुळे ते समर्थन करण्याचा प्रयत्न करतील, परंतु त्यांची बाजू लंगडी यासाठी आहे कारण त्यांनी केलेली काही विधानं त्यांच्या अंगलट आलेली आहेत, त्याच्यावर खूप टीका झालेली आहे. राज्यात शेतीच्या प्रश्नावर बोलताना खूप संवेदनशीलपणे बोलावं लागतं आणि मंत्र्याची वर्तणूक पण तशीच पाहिजे. ते बिनधास्त वागायला बोलायला गेले, परंतु त्याचे अर्थ वेगवेगळ्या पद्धतीने निघाले, त्याचं समर्थन ते करू शकले नाहीत, लोकांना ते पटलं नाही. पण आज या पार्श्वभूमीवर ते राजीनामा देतील का? तर कुठलाही कसलेला राजकारणी वादग्रस्त मुद्द्यावर राजीनामा द्यायला तयार होतच नाही. त्यासाठी फार वेगळी परिस्थिती असावी लागते. जसं मागे आपण पाहिलं की धनंजय मुंडे हे राजीनामा देणार नाहीत असं वाटत होतं, परंतु मागच्या अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर त्यांनी राजीनामा दिला. ही अशी परिस्थिती अपवादात्मक असते. तर आज त्यांना पक्ष कितपत वाचवतोय हे महत्वाचं आहे, कारण नाशिक जिल्ह्यामध्ये एक नवीन नेतृत्व तयार करायला घेतलं होतं राष्ट्रवादीनं.
छगन भुजबळांना त्यावेळी डावललं होतं, पण राष्ट्रवादीनी नवीन प्रयोग करायला घेतला आणि तो अंगलट आला. अशी स्थिती झाली तर नाशिकमध्ये पक्षाची स्थिती नाजूक होऊ शकते, याचा विचार अजित पवारांना करावा लागेल. त्यामुळं यातनं वेगळा काही मार्ग काढता येतो का, असाच प्रयत्न ते करणार असं वाटतंय मला तरी आज.
नक्कीच तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. राहुल कुलकर्णी सुद्धा आपल्यासोबत आहेत. राहुल, जसं आता रविकिरण सर म्हणतात की कुठलाही कसलेला मुरब्बी राजकारणी हा स्वतःहून काही राजीनामा देत नाही, पण काय पद्धतीची परिस्थिती निर्माण केली जाऊ शकते? कारण हे प्रकरण तुलनेत तसं गंभीर आहे, अगदी देशमुख प्रकरणा इतकं गंभीर जरी नसलं तरी सुद्धा शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे आणि त्यामुळेच त्यांच्या राजीनाम्याची मागणी जोर धरतीये.
त्याचं कारण आहे की जुगारी कृषी मंत्री अशा पद्धतीचं एक पॉलिटिकल नेरेटिव्ह काल विरोधी पक्षांनी उभा करायला सुरुवात केलेली आहे. रोहित पवारांनी तो व्हिडिओ ट्विट केला, त्यानंतर सुप्रिया सुळे आणि तत्सम मंडळींची जर भाषा आपण बघितली तर ज्या खात्याची व्याप्ती महाराष्ट्रात सर्वाधिक आहे, इतर कोणत्याही खात्यापेक्षा कृषी खातं हे जास्त व्याप्ती असलेलं खातं आहे.
हो.
आणि म्हणून जर अजित पवारांनी जी दोन उदाहरणं सेट केली त्यांच्या पक्षाच्या मर्यादेत, एक धनंजय मुंडे यांचा राजीनामा आणि दुसरं काल सूरज चव्हाण यांचा राजीनामा, दोन्ही वेळेला पक्षाची भूमिका अशी होती की अर्थात धनंजय मुंडेच्या वेळेला त्यांनी वाट बघितली, कालच्या वेळेला अजित पवारांचं जे ट्विट आलं त्याच्यामध्ये चुकीच्या गोष्टीला आम्ही समर्थन देणार नाही असं ते म्हणतायत. जरी नाशिक जिल्ह्याच्या अंतर्गत ती गोष्ट असली आणि नवे नेतृत्व घ्यायला घेतलेलं असलं राष्ट्रवादीनं उभा करायला, तरी सुद्धा आतापर्यंत Manikrao Kokate यांनी वेळोवेळी केलेली वक्तव्य त्यांना दोन वेळेला जाहीरपणे समज दिल्यानंतर सुद्धा त्यांची सुरू असलेली कृती. आणि पुन्हा महत्वाचं काय, राज्य मंत्रिमंडळाचा प्रमुख असतो मुख्यमंत्री. मुख्यमंत्र्यांनी स्वतः Manikrao Kokate यांनी जे दोन महत्वाचे मुद्दे मांडले होते, एक तुम्ही माझ्या कपड्यावरती काय बोलता, माझ्या इतर गोष्टीवरती काय बोलता, मी कृषी संदर्भात ज्या गोष्टी करतो त्याबद्दल का बोलत नाहीत, आणि मी मुळामध्ये तो स्किप करताना केलेली कृती आहे. तर मुख्यमंत्र्यांनी स्पष्टपणे सांगितलं की मुळामध्ये ते रम्मी खेळत होते, भलेही तो त्यांचा बचाव होता, पण जेव्हा राज्याचा मंत्रिमंडळाचा प्रमुख असं म्हणतो की ही गोष्ट भूषणावह नाही, तर त्याचा संदेश हा मित्रपक्षासाठी असतो. लगेच तो राजीनामा होईल का, तर ती शक्यता कधी कमी जास्त असू शकते. पण मला आता असं दिसतं आहे की एकूण त्या खात्याची असलेली व्याप्ती सतत, म्हणजे इथून पुढे काय होईल, Manikrao Kokate जिथे जिथे जातील तिथे तिथं हा प्रश्न त्यांना जरूर विचारला जाईल. जसं एकनाथ शिंदे यांच्याबद्दलचं गद्दार आणि 50 खोके एक नेरेटिव्ह सेट केलं गेलं होतं, ते त्यांना त्रासदायक ठरलं लोकसभा निवडणुकीच्या वेळेला. आत्ता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत, त्याचा फारसा परिणाम हा अशा राज्य पातळीवरच्या मुद्द्याचा जरी होणार नाही असं म्हटलं तरी किती गंमत आहे बघा की कमी संख्याबळ असून सुद्धा आपल्या सत्ताधारी घटक पक्षातल्या वेगवेगळ्या मंत्र्यामुळे हे सरकार चर्चेत आहे. आणि म्हणून जर दुरुस्तीचा भाव असेल तर कदाचित असं वाटतंय मला की Manikrao Kokate यांचा राजीनामा अपरिहार्य आहे.
खरं.
तो घ्यावाच लागेल, कारण त्यांची आधीची कृती आणि आत्ताची कृती याच्यामध्ये एक सुसंगतपणा आहे आणि तो संदेश अशा पातळीवरती अजित पवार यांच्या पक्षाला काही परवडणार नाही.
अगदीच. आणि जी वक्तव्य मुरदाड पद्धतीने केली जात आहेत त्यावरती सुद्धा प्रचंड रोष व्यक्त केला जातोय. या सगळ्या संदर्भात आपण बोलणारच आहोत. मात्र आणखीन एक मोठी बातमी समोर येते. अगदी थोड्याच वेळात Manikrao Kokate हे पत्रकार परिषद घेणार आहेत. मात्र कोकाटेंचा राजीनामा होणार का हे पाहणे तितकंच महत्वाचं ठरणार आहे. कृषी मंत्रीपदाचा ते राजीनामा देतात का हे पाहावं लागेल. मात्र करमत नाही म्हणून मंत्री रमी खेळत बसतात असं म्हणत राऊतांनी जोरदार टीका केली आहे. फडणवीसांची काय मजबुरी आहे की अजून यांना मंत्रिमंडळात ठेवलंय असा सवाल हा संजय राऊतांनी केलाय. कोकाटेंचा राजीनामा घ्यावाच लागेल असंही राऊतांनी म्हटलंय. आणि कोकाटे हे शेतकऱ्यांच्या प्रश्नावर गंभीर नाहीत हे देखील संजय राऊतांनी अधोरेखित केलंय.
आणि आता कोकाटे यांनी तर कहर केलेलं आहे. ओसाडगावची पाटीलकी आहे शेती खातं म्हणजे, आणि त्या ओसाडगावच्या पाटीलकीत मन रमत नाही म्हणून विधिमंडळामध्ये रमी खेळत बसतात. हा ऑनलाईन गेमिंग का इतके दिवस या मंत्र्यांना मंत्रिमंडळात ठेवले मला कळत नाही. महाराष्ट्रामध्ये अशी काय मजबुरी आहे या राज्याच्या मुख्यमंत्र्यांची आणि उपमुख्यमंत्र्यांची, काय मजबुरी आहे की संपूर्ण महाराष्ट्र ओरडून सांगतोय तुम्हाला, आक्रोश करतोय शेतकरी, लोक रस्त्यावर उतरलेले आहेत, हाणामाऱ्या सुरू आहेत आपापसात राजीनामा मागण्यासाठी, आणि तरीही देवेंद्र फडणवीस कृषी मंत्र्यांना संरक्षण देत आहेत. हा या राज्यातल्या शेतकरी वर्गाचा अपमान आहे.
तर शेतकरी वर्गाचा हा अपमान आहे असं म्हणत जोरदार निशाणा साधलेला आहे उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांवरती राऊतांनी. या संदर्भात आपण ज्येष्ठ पत्रकार आणि राजकीय विश्लेषक रविकिरण देशमुख यांच्याकडे जातोय. रविकिरण सर, मुळात खराच एक अशी भावना निर्माण होतीये की हा शेतकऱ्यांचा अपमान होतोय आणि म्हणूनच राजीनामा अपरिहार्य आहे, पण तो घेतला जात नाहीये, यावरती विरोधक आक्रमक होताना दिसतात. खरंच हा विरोध जर वाढला आणि अर्थातच तो वाढेल असं दिसतंय, यामुळेच रोहित पवारांनी ट्विट केलेला व्हिडिओ आणि त्यानंतर आता ज्या पद्धतीनं मविआ सुद्धा जोर धरतीये, खरंच होऊ शकेल का राजीनामा आणि तशी वेळ हे विरोधक आणतील का या सगळ्यांवर?
राजीनाम्याची परिस्थिती आहे, पण राजकारणामध्ये परिस्थिती कुठली आहे, त्याचा फायदा कुणाला होईल आणि त्याच्यामुळं कुणाची नाचक्की होईल याचा पूर्ण विचार केला जातो.
हम्म
आज राज्यामध्ये, आज म्हणण्यापेक्षा गेल्या काही वर्षात राज्यामध्ये अशी परिस्थिती आहे की विरोधी पक्षाला कसलंही श्रेय मिळू द्यायचं नाही, विरोधी पक्ष वरचढ होऊ द्यायचा नाही, विरोधी पक्षाला कुठलंही मायलेज म्हणजे ज्याला लाभ मिळतो राजकीय असा मिळू द्यायचा नाही, असं एक पद्धतशीर व्यूहरचना असते.
हम्म हो.
त्यामुळे आजच्या स्थितीमध्ये जर Manikrao Kokate राजीनामा घेतला तर तो महाविकास आघाडीसाठी एक मोठा विजय असेल. तर हा विजय त्यांना मिळू द्यायचा का?
हम्म. हम्म.
कारण आज विरोधक अल्पसंख्याने आहेत महाराष्ट्रामध्ये आणि आपण विधिमंडळाच्या कामकाजात सुद्धा बघतो की त्यांचा आवाज किती मोठा असतो आणि तो किती ऐकला जातो.
हम्म.
तर अशा वेळेला विरोधकांचा ऐकून राजीनामा घेतला, हा मेसेज, हा संदेश लोकांमध्ये गेला तर तो सत्ताधारी बाजूसाठी कमकुवतपणा असेल.
हम्म.
अर्थात त्याचा काही राजकीय परिणाम लगेच संभवत नाही, कारण निवडणुका अजून घोषित व्हायच्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या.
हो.
परंतु आजच्या आज राजीनामा जर झाला, मला असं काल काही लोक चर्चा करत होते की कोणातरी मंत्र्यांनी राजीनामा दिलाय, सादर केलाय, पण काल मुख्यमंत्री वर्षा बंगल्यावर होते, त्यामुळे त्यांना कोण कोण भेटलं हे समजायला मार्ग नाही.
हम्म. हम्म. हम्म.
कदाचित कोणामार्फत पाठवलाय का मग देऊ केलाय की पक्षाची यापुढे हानी होऊ नये, माझ्यामुळे पक्षाच्या प्रतिमेला अधिक धक्का बसू नये, त्यामुळे मी स्वतःहून बाजूला होतो, मला पक्षाची जबाबदारी द्या वगैरे असं काहीतरी करून दिलाय की काय, असं काल काही लोकांचं म्हणणं होतं.
हो. हम्म. हम्म.
आणि जर त्यांनी Manikrao Kokate जर पक्षाची अडचण होऊ नये म्हणून जर कालच्या काल राजीनामा पाठवला असेल तर मग अजित पवारांचा हा एक प्रकारे एक विजय ठरतो. पण समजा जर आज राजीनामा नाहीच घोषित झाला आणि त्यांनी जर समर्थन केलं की मी काय चुकीचं बोललो, तर याचा अर्थ असा की आज नाही कदाचित आणखी काही दिवसांनी एक वेगळी राजकीय हालचाल होईल, ज्यात त्यांचं खातं तरी बदललं जाईल किंवा त्यांना राजकीय म्हणजे आम्हाला काही मंत्र्यांना बदलायचं होतं म्हणून त्यांना बसवलं जाईल, पण विरोधी पक्षांनी मागितला म्हणून राजीनामा दिला असा मेसेज सत्ताधारी आघाडी जाऊ देणार नाही, एवढं वाटतं मला.
हम्म. नक्कीच. विजय चोरमारे सर सुद्धा आपल्या सोबत आहेत, राजकीय विश्लेषक आहेत आणि ज्येष्ठ पत्रकार आहेत. मात्र त्याआधी राहुल कुलकर्णी यांना पण काहीतरी बोलायचंय. राहुल.
आता देशमुख सरांनी जी मोठी बातमी दिली खरं म्हणजे, आणि त्यात तथ्य असू शकतं, कारण ते पूर्वी अनेक लौकिक अर्थाने फार उत्तम राजकीय पत्रकारिता त्यांनी केली आणि त्यांना मुख्यमंत्री कार्यालयाचा प्रदीर्घ अनुभव आहे.
हो.
तर ते जेव्हा म्हणतात की एक अशी शक्यता काल वर्तवली जाते आहे आणि मला ते वाटतंय, कारण हे बघा या वेळेला पक्ष नेतृत्व म्हणून अजित पवारांची सगळीच राजकीय वाटचाल जर आपण बघितली तर काही गोष्टीचा त्यांनी अजिबात विचार केलेला नाही.
होय.
म्हणजे छगन भुजबळ सारख्या मोठ्या नेत्याला राज्य मंत्रिमंडळामध्ये स्थान न देण्याचं धाडस अजित पवारांनी दाखवलं होतं, त्याच्या कोणत्याही परिणामाचा विचार केला नाही.
हो. हो.
आणि म्हणून आता जे रविकिरण देशमुख यांनी सांगितलं त्याची शक्यता वाढीला लागतीये की कालच राजीनामा दिलेला आहे, आज स्वतःहून जर त्यांनी पत्रकार परिषद बोलवलेली असेल तर मग ते खुलासा करतील की या सगळ्या कारणामुळे मी थोडंसं बाजूला होण्याचा विचार करतो आहे.
हम्म. अगदी
कारण अजित पवारांनी पक्षप्रमुख म्हणून ते आधीचे प्रेसिडेंट फारसे काही पाळले तसं दिसत नाही मला तरी.
अगदी अगदी. विजय चोरमारे यांच्याकडे पण जाते मी. विजय सर, मुळात एवढी काय अगतिकता आहे की इतकी वक्तव्य जी असतात बिनदिक्कतपणे केली जातात, त्या वक्तव्यांवरती सुद्धा पुन्हा सारवासारव केली जाते, स्पष्टीकरण दिलं जातं. आता तर राजीनाम्याची मागणी होणं हे अगदी स्वाभाविक आहे आणि एकीकडे रोहित पवारांनीच तो ट्विट केलेला व्हिडिओ आहे. खरं तर म्हणतात रविकिरण सर की राजीनामा कुणीतरी दिलेला आहे, खरंच यांचा राजीनामा होईल का आणि तो होणं अपेक्षित आहे, जोर वाढतो आहे, सरकार अशी भूमिका घेईल का?
आता रविकिरण जे म्हणले किंवा राहुल म्हणले ते बरोबर आहे की राजीनामा व्हायला पाहिजे. राजीनामा देण्याएवढी गंभीर परिस्थिती आहे कोकाटेंच्या बाबतीत, कारण शेतीसारखं अत्यंत संवेदनशील खातं त्यांच्याकडे आहे, ज्या संदर्भात केवळ राज्याच्या पातळीवर नव्हे तर अत्यंत राष्ट्रीय पातळीवरही चर्चा होते त्या संदर्भातले व्यवहाराच्या बाबतीत. असं असताना जर आणि राज्यातल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचे आकडे गेले काही दिवस सातत्यानं राष्ट्रीय माध्यमात चर्चेला आहेत, अशा परिस्थितीत राज्याचा कृषी मंत्री म्हणजे विधिमंडळात रमी खेळतो ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे. म्हणजे आपल्याला आठवत असेल मागं कर्नाटकातले काही मंत्री विधान भवनात विधिमंडळात पॉर्न पाहताना बघितले होते, त्या सगळ्यांच्या विकेट पडलेल्या होत्या. पॉर्न पाहणं आणि रमी खेळणं यात फार गुणात्मक फरक आहे असं मला वाटत नाही. म्हणजे मंत्री असताना व्यक्तिगत पातळीवर नैतिक अनैतिक या बाबतीत चर्चा खूप होऊ शकेल, पण सभागृहात एका मंत्र्यानं अशा प्रकारचा व्यवहार करणं हे अत्यंत गंभीर आहे आणि मला वाटतं Manikrao Kokate यांना त्याची किंमत चुकवावी लागणार आहे. ती आत्ता जसं रविकिरण म्हटले की आत्ता राजीनामा घेतला तर विरोधकांना श्रेय जाईल, म्हणजे ज्या पद्धतीने धनंजय मुंडेंच्या बाबतीत धोरण अवलंबलं, म्हणजे इतकी ओरड केली विरोधकांनी, इतका कांगावा केला, पण अजिबात अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस एकमेकांच्याकडे चेंडू ढकलायला लागले आणि मुंडेंना संरक्षण देत राहिले. पण ज्यावेळी संतोष देशमुखांच्या हत्येचे अत्यंत क्रूर असे केलेल्या हत्येचे फोटो आणि व्हिडिओ व्हायरल झाले त्यावेळी त्यांचा राजीनामा घ्यावा लागला. मला वाटतं त्याच पद्धतीनं Manikrao कोकाटेंच्या बाबतीत, कारण त्यांना बदलावंच लागेल, कारण शेतीसारखं अत्यंत महत्वाचं खातं असताना त्यांची सुरुवातीपासूनची विधानं आहेत ती अत्यंत असंवेदनशील आहेत, म्हणजे ते मंत्रिपदावर असणाऱ्या माणसाला न शोभणारे, त्यामुळे त्यांना त्या सगळ्याची आणि मला वाटतं हा रमी खेळणं हा एक परमोच्च बिंदू आहे त्या सगळ्यातला, त्यामुळे त्यांना जावं लागेल. पण आत्ता जावं लागेल काय आपण सांगू शकत नाही, कारण थोडी वाट बघावी लागेल. काही मिनिटात जर त्या संदर्भात काही बोलणार असतील Manikrao Kokate तर आपण त्या संदर्भात आत्ता एवढ्या तातडीनं अंदाज व्यक्त करण्याची आवश्यकता मला वाटत नाही.
अगदी राहुल कुलकर्णी यांच्याकडे जाते, कदाचित ते राजीनामा दिलेलाही असेल आणि त्याची घोषणा होते का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. मात्र ज्यापूर्वी आपण बघतोय राहुल की पाठराखण करण्याचा सुद्धा मोठा प्रयत्न झालेला पाहायला मिळालेला आहे. एवढी काय अगतिकता आहे की अशा व्यक्तीची पाठराखण ही स्वतः उपमुख्यमंत्री करतात?
एक थोडासा म्हणजे विजय चोरमारे सरांच्याच मुद्द्याला थोडंसं पुढे घेऊन मी जातो आणि त्यात थोडा गुणात्मक बदल जो आहे तो हा आहे की धनंजय मुंडेच्या वेळेला दरवेळेला सरकारची भूमिका अशी होती की कायदेशीर दृष्ट्या ज्या गोष्टी समोर येत आहेत आणि प्रत्यक्षात तशी स्थिती निर्माण झाली तर धनंजय मुंडे यांचा आम्ही त्याबद्दलचा विचार करू. आणि अजित पवारांनी तर त्या संपूर्ण काळामध्ये कोणतंही वक्तव्य धनंजय मुंडे संदर्भात केलं नव्हतं. जेव्हा NDTVनं ते फोटो आणि तो व्हिडिओ ब्रेक केला त्याच्यानंतर ते राजीनामा झाला. इथे एक मोठा गुणात्मक फरक असा आहे की राज्याचे जे प्रमुख आहेत देवेंद्र फडणवीस यांनी काल एक उघड भूमिका घेतलेली आहे. तो शब्द फार महत्वाचा आहे की सभागृहाच्या दृष्टीनं ती गोष्ट भूषणावह नाही.
आणि त्याबरोबरच त्यांचा जो दावा होता माणिकराव कोकाटेचा की मी काही रम्मी खेळत नव्हतो, ते स्किप केलं होतं, नंतर काही प्रमाणामध्ये सोशल मीडियावर ते सुरू झालं की ते रम्मी नाहीये, पण निसंदिग्ध शब्दामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की ते रम्मी खेळत होते आणि पुढे जरी त्यांचा तसा बचाव असला तरी त्यांनी केलेली कृती काही योग्य नाही. आता असं आहे की ह्या सरकारमधला सगळ्यात मोठा घटक पक्ष, त्यांचे प्रमुख असलेले मुख्यमंत्री असं सांगतायत, तर तो मित्र पक्षासाठी संदेश आहे.
हो.
आणि म्हणून आता मला वाटतंय की ती अपरिहार्यता अधिक आहे. राहिला प्रश्न Manikrao Kokate यांना बचाव करण्यासंदर्भात, मी स्वतः अजित पवारांना 3 प्रश्न विचारले होते वेगवेगळ्या वेळेला आणि Manikrao कोकाटेंच्या संदर्भात माझं आकलन असं आहे की ते जे बोलले जाहीरपणे त्यातल्या बऱ्याचशा गोष्टी ह्या खऱ्या आहेत. म्हणजे कृषी विभागाकडे असलेलं बजेट वगैरे, फक्त त्याची भाषा चुकीची आहे आणि सार्वजनिक जीवनामध्ये वावरताना तुम्ही काही गोष्टीचं पथ्य पाळायला हवं. आता तोच निकष अजित पवारांच्या बद्दल लावला गेला असता की त्यांनी किती वेळेला कशा पद्धतीच्या भाषेचा प्रयोग केला. आजवर खरोखरच अजित पवारांनी त्यांना जेवढं शक्य होतं त्या त्या वेळेला Manikrao कोकाटेंची पाठराखण केली. काही बातम्या प्रसूत पण केल्या माध्यमामध्ये की Manikrao कोकाटेंना बोलवून घेऊन आम्ही खूप झापलं वगैरे, हाही प्रश्न मी Manikrao कोकाटेंना विचारला होता. तेव्हा ते म्हणाले की हो, मला अजितदादांनी बोलवलं होतं वगैरे. पण आता काय झालंय की मी जे पुन्हा म्हणालो की जुगारी कृषी मंत्री ही जी आता एक पॉलिटिकल नेरेटिव्ह विरोधी पक्षाने सेट करायला सुरुवात केली, ती गोष्ट बचाव करणं अवघड आहे. जसं आता शेतकऱ्यांच्या आत्महत्याची आकडेवारी आलेली आहे, कर्जमाफीबद्दल सरकारनं जे आश्वासन दिलेलं होतं त्याची पूर्तता झाली नाही. एकीकडे बच्चू कडूचं आंदोलन सुरू आहे, दुसरीकडे मनोज जरांगे पाटील वेगळ्या पद्धतीनं प्रश्न विचारतात. त्यामुळे संख्याबळ असून सुद्धा ज्या कारणामुळे हे सरकार चर्चेत आहे ते आणि Manikrao कोकाटेंचं एकूण वर्तन ते बघता मला असं वाटतं की राजीनामाची अपरिहार्यता वाढीला लागलेली आहे आणि तो आज उद्या सुद्धा झाला तरी फारसा आश्चर्य वाटणार नाही. कारण एक संदेश असा जाईल की जो कालच्या ट्विटमधून अजित पवारांनी दिला होता की चुकीच्या गोष्टीला पक्षात थारा नाही.
नक्कीच. आणि यामुळेच कदाचित हा राजीनामा जसं रविकिरण सर म्हणतात तो होतो का पाहणं महत्वाचं ठरणार आहे. पण रविकिरण सर, तुम्ही जो उल्लेख केला तसा राजीनामा झाला तर अर्थातच याचं श्रेय कोणाला जाणार, तर तुम्ही म्हणताय त्या पद्धतीनं ते स्वतः उपमुख्यमंत्री अजित पवारांना जाईल. मात्र यापूर्वी केलेली त्यांची पाठराखण ही सुद्धा संशयास्पद आहे. का एवढ्या मोठ्या प्रमाणात पाठराखण केली जाते अशा व्यक्तीची ज्याची वक्तव्य ही कायम वादात येत असतात?
असं आहे की Manikrao कोकाटेंना पहिल्यांदाच संधी मिळालेली आहे मंत्रिपदाची आणि अशा वेळेला मंत्रिपदावर स्थिर स्थावर होण्यापूर्वी ते सेल्फ गोल करतायत. म्हणजे त्यांना सुद्धा कल्पना आहे की आपल्या काही विधानांमुळं लोकांना, म्हणजे काय राजकारणात खरं बोलणं खोटं बोलणं दोन्ही प्रकार असतात. त्याला असं आहे की त्यांचं असं म्हणणं आहे की मी काय चुकीचं बोललो, परंतु त्याचा जो अर्थ काढला जातो तो अर्थ लोकांना जास्त अधिक कन्व्हिन्स होतो, म्हणजे पटतं लोकांना की तुम्ही असं का बोलताय. ठीक आहे ना, काही लोक चुकतही असतील, म्हणून सरसकट सर्वांना असं लेबल लावणं चुकीचं आहे. म्हणून त्यांची मागची विधानं ही चुकीचीच ठरली, ओसाडगावची पाटीलकी वगैरे किंवा ढेकळांचे पंचनामे करायचे काय, ते त्यांचं असं म्हणणं होतं ढेकळांचे पंचनामे मी काय चुकीचं बोललो.
हो.
ठीक आहे ना, पण मग त्याचं स्पष्टीकरण देण्या इतपत मग तुमच्याकडे हे पाहिजे, त्याचं ताकदीने करता आलं पाहिजे.
बरोबर.
एनिवे, मला जो मुद्दा सांगायचा होता परत इथं, काल सुनील तटकरे असं म्हणाले की त्यांच्याबाबतचा निर्णय वरिष्ठ घेतील.
हम्म.
याचा अर्थ असा की, आणि सुनील तटकरे हे पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत, प्रदेशाध्यक्ष जेव्हा असं म्हणतो याचा अर्थ असा अजित पवारांच्याकडे हा राजीनामा बहुतेक पोहोचला होता किंवा त्यांना सांगण्यात आलं होतं की तुम्ही आता निर्णय काय तो घेऊन टाका, Manikrao Kokate सोबत ठेवायचे की नाही मंत्रिमंडळात.
हम्म. हम्म.
म्हणून असं वाटतंय की कालच हा सगळा जो काही व्हायचं होतं ते होऊन गेलेला आहे. कदाचित त्याची औपचारिक घोषणा कधी करायची, आज करायची, सकाळी करायची, दुपारी करायची, एवढाच मुद्दा शिल्लक वाटतोय मला आता.
हम्म.
हा.
नक्कीच. पण याच्यामुळे अर्थातच सरकारची मोठी नाचक्की म्हणावी लागेल का? याबद्दल मी विजय चोरमारे यांच्याकडे जाते, कारण 100 दिवसाच्या आत पहिला राजीनामा झालेला होता तो अर्थातच धनंजय कृषी मंत्रीच होते ते सुद्धा, आणि आता पुन्हा हा दुसरा राजीनामा झाला तर ही मोठी नाचक्की असेल आणि त्याचं समर्थन किंवा त्याची पाठराखण हे कसे करणार?
नाचक्की तर आहेच, पण अजून आता जे आता हे एका आपण कोकाटेंच्या पुरतं बोलतोय, पण जे काय आता सध्या ज्याची चर्चा ज्या गोष्टींची सुरू आहे त्यातून मला वाटतं नजीकच्या काळात आणखी काही मोठे धक्के सरकारला बसण्याची शक्यता आहे, ते नाकारता येत नाही आताच्या सगळ्या प्रकरणात.
हम्म. हम्म. हम्म.
कारण ज्या गोष्टी आता चर्चेत आहेत आणि त्याची एक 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 कडी पुढची आता उलगडत जायला लागले आणि त्याचे धागेदोरे अनेक मंत्र्यांच्या पर्यंत पोहोचायला लागले आहेत. त्यामुळं मला वाटतं आणखी काही धक्के सरकारला बसतील. पण Manikrao Kokate मगाशी जो तुम्ही विचारलं, मला मुद्दाम सांगाल पाठ राखण्याच्या बाबतीत नेत्याला आपल्या म्हणजे त्या पक्षाच्या नेत्याला आपल्या मंत्र्यांची पाठराखण करावीच लागते सतत, कारण त्यांनी काही बोललं की लगेच नेत्याने स्वीकार त्याचा हे करून त्याच्यावर कारवाई असं सरकारमध्ये होत नाही, कारण सरकारच्या प्रतिमेचा प्रश्न असतो.
हो. हम्म.
आणि पुन्हा इथं एका पक्षाचं सरकार नाही, तीन पक्षांचं सरकार आहे. त्यामुळे निर्णय घेताना तिन्ही पक्षांना विश्वासात घेऊन मुख्यमंत्र्यांना शी चर्चा करून मुख्यमंत्री कन्व्हिन्स असतील तर अशा सगळ्या पातळीवर असा निर्णय होत असतो. त्यामुळे आणि जर असं पाठराखण जर करायची नसती तर मला वाटतं केंद्रातलं निम्म मंत्रिमंडळ यापूर्वी अनेकदा ज्या पद्धतीनं केंद्रातले मंत्री वाह्यातपणे बोलत असतात ते बघता अनेक केंद्रातल्या मंत्र्यांना मग घरी जावं लागलं असतं. त्यामुळे या मंत्र्यांना माहित आहे आपण काही अशी बडबड केली तरी चालते, त्याची लोक आजची बातमी उद्या विसरून जातात, उद्या नवीन प्रकरण सुरू होतं. त्यामुळं पण एक गोष्ट आहे की नाचक्की तर आहेच, म्हणजे महाराष्ट्रात शेतकऱ्यांच्या आत्महत्या मोठ्या प्रमाणावर होत असताना राज्याचा कृषी मंत्री विधिमंडळात रमी खेळतो ही अत्यंत गंभीर निषेधार्ह गोष्ट आहे आणि ती सरकारच्या दृष्टीने राजीनामा झाला नाही झाला तरी ती सरकारची नाचक्की आहे हे लक्षात घ्यायला पाहिजे.
खरंय, मुळातच नाचक्की आहेच आणि म्हणूनच हा विषय इतका मोठ्या प्रमाणात उसळतो आहे. राहुल, मुळात हा जेव्हा मुद्दा समोर येतोय तेव्हा अनेक विषय समोर येत आहेत आणि पाच पाच नावं जी आहेत ती सामनात देण्यात आलेली आहेत, पाचही मंत्र्यांचा उद्धार करण्यात आलेले आहेत आणि अर्थातच तशा घटनाही घडलेल्या आहेत. खूप खूप धन्यवाद. सागर कुलकर्णी सुद्धा या संपूर्ण चर्चेमध्ये सहभागी होते. रविकिरण सर आपले आभार, विजय सर आपले आभार आणि राहुल धन्यवाद या संपूर्ण सविस्तर चर्चेसाठी.